Welcome to DuPu Tales.
या रे लेकांनो, आज मी तुम्हाला एक जुनी, खरी आणि जादूची गोष्ट सांगते. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छोटंसं गाव होतं, हिरव्या पिवळ्या शेतांनी वेढलेलं. शेतकरी खूप मेहनत करत आणि लहान मुलं दिवसभर आंब्याच्या झाडाखाली खेळत. त्या गावात राहत होती रामू काका, साधे, प्रेमळ आणि मेहनती शेतकरी. त्यांचं एक छोटंसं शेत होतं आणि एक जुनी लोखंडी घंटी, जी अजिबात वाजत नसे. लोक म्हणायचे ती घंटी जादूची आहे, पण कशी हे कुणालाच माहीत नव्हतं. एके दिवशी रामूकाकांची नात बिट्टी आणि तिचा मित्र मुन्ना खेळत खेळत जुन्या विहिरीपाशी गेले. बिट्टी म्हणाली, मुन्ना, पहा ही घंटी किती जुनी दिसते ना? मुन्ना हसून म्हणाला, शायद रामूकाकांची जुनी वस्तू असेल, चल वाजवूया. घंटीत हळूच हलवली, टण! एक तेजस्वी सोनसळी ध्वनी निघाली आणि क्षणात कोरड्या शेतात हिरवळ आली. बिट्टी आणि मुन्ना चकित झाले, हे खरंच जादू आहे. ती दोघे धावत गेले आणि रामू काकांना बोलवलं. काका हसले आणि म्हणाले, ही घंटी माझ्या आजोबांची आहे. त्याने सांगितलं होतं ती फक्त तेव्हाच वाजते जेव्हा कोणी ती प्रेमाने आणि खऱ्या मनानं वाजवतं. हळूहळू गावातली मुलं रोज येऊ लागली. प्रत्येकजण ती वाजवायचा प्रयत्न करत असे, पण ती कधी वाजे तर कधी नाहीच. गावात भोलू सेठ नावाचा श्रीमंत जमीनदार होता. त्याने ऐकलं की घंटी जादूची आहे. तो रामू काकांकडे आला आणि म्हणाला, मी तुला दहा गायी देतो, पण घंटी मला दे. रामू काका हसले, सेठजी, ही विकायची गोष्ट नाहीये. पण रात्री भोलू सेठ चोरून शेतात आला. घंटी वाजवायचा प्रयत्न केला. हलवली, परत हलवली, पण एकही आवाज नाही. आणि मग धूळ उडाली आणि घंटीचा प्रकाश बंद झाला. घंटीला लोभ आवडत नव्हता. बिट्टी म्हणाली, जर आपण शेताची काळजी घेतली, खेळलो आणि मदतही केली तर घंटी नेहमी वाजेल. मग सगळी मुलं कामाला लागली. कोणी पाणी घालतं, कोणी बियाणं पेरतं, कोणी पीक कापायला मदत करतं. संध्याकाळी घंटी वाजायची, टण, आणि फुलं फळं शेतात उमलायची. अप्पल, सनफ्लावर आणि मका. एक दिवस गावात मोठं वादळ आलं. झाडं पडली, पीक नष्ट झालं. मुलं तरीसुद्धा थांबली नाहीत. घंटी नंतर वाजेल, आधी शेत सांभाळूया. दोन दिवस त्यांनी मेहनत केली, घंटीला हात न लावता. रामूकाका सगळं पाहत होते. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आणि तिसऱ्या दिवशी घंटी आपोआप वाजली, टण टण, आणि पुन्हा शेत भरभरून हिरवगार झालं.
घंटी आता गावाची संपत्ती झाली होती. मुलं तिला प्रेमाने म्हणायची, आनंदाची घंटी. कोणी दुःखी असेल तर घंटी वाजायची आणि हसवायची. कोणी मदत करत असे तर घंटी आपोआप वाजायची. खरं जादू म्हणजे काय? आजीबाई मुलांकडे बघून म्हणाल्या. घंटी फक्त त्यांच्यासाठी वाजते ज्यांच्या मनात प्रेम आहे, मेहनत आहे आणि दुसऱ्यासाठी दयाभाव आहे. खरं मन, मेहनत आणि मदत हेच खरं जादू आहे. लोभाने काहीच मिळत नाही, उलट जे आहे तेही जातं. पण जेव्हा आपण सगळे मिळून मेहनत करतो तेव्हाच खरंच चमत्कार घडतात.
आवडली ना गोष्ट? मग लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.